या ठिकाणी नांदेडमधल्या सर्व सकल समाजाचे आणि Maratha aandolak या ठिकाणी आम्ही Congress चा हा या ठिकाणी बैठक आणि मेळावा आहे. आम्ही या ठिकाणी Congress ची मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा यासाठी आपली भूमिका काय आहे, Congress पक्षाची भूमिका काय आहे, हा जबाब विचारण्यासाठी या ठिकाणी Congress चे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आम्ही जबाब विचारायला आलो होतो. या ठिकाणी शहरचे DYSP साहेब नायक साहेब यांनी आम्हाला अगोदर थांबवलं होतं. त्यांना विनंती केल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला प्रोग्राम ठिकाणी घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना रीतसर लेखी स्वरूपाचं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना या आमच्या निवेदनावर त्यांचं काय म्हणणं आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल ओबीसीमध्ये समावेश करण्याच्या भूमिकेबद्दल Congress ची भूमिका काय आहे हे त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट करावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.